आणि यानंतर नवी मुंबईमध्ये जाऊयात. नवी मुंबईमध्ये मंदा म्हात्रे यांना निसटता विजय मिळालेला आहे. आयुष्यामध्ये अनेक निवडणुका लढवल्या गेल्या, पण यंगस्टर्सच्या दहशतीखाली आणि पैशांचा महापूर मी यापूर्वी कधीच पाहिला नसल्याचं गंभीर वक्तव्य बेलापूर मतदारसंघाच्या भाजपच्या विजयी उमेदवार मंदा म्हात्रे यांनी केलंय.
ही लादलेली लढत होती पब्लिक वरती. ज्याला पैसे दिले त्यांनी नाही मत टाकलं तर त्याच्या मागे आणखी दुसरी माणसं. झोपडपट्टीमध्ये सुद्धा आमच्या त्यांच्या नातलगांनी जाऊन दादागिरी केली, तुम्ही कसे राहता, काय करता. पहिलं तर सांगितलं झोपड्या मंदा म्हात्रे जातील, पण यांनी स्त्री भाषा केलेली आहे. मी आरोप नाही करत आहे, कारण दोन निवडणुकीमध्ये मी कधी साधी एनसी पण नाही केली, पण या निवडणुकीमध्ये फार वेगळ्या पद्धतीनं बेलापूर मतदारसंघ मिळवण्याचा प्रयत्न जो होता तो इथल्या लोकांनी हाणून पाडलेला आहे.